टोळीने बळकावलेला सिडकोतील बंगला आंबड पोलिसांकडून सील नाशिक शहरात वाढती गुन्हेगारी दहशत खंडणीच्या आरोपाखाली अटक झालेले सातपूर येथील लोंढे पितापुत्र यांच्या विरोधात काही तक्रारी असल्यास नागरिकांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करावी लोंढे पितापुत्र टोळीला बळी पडलेल्या कामठावाडा खुटवड नगर येथील पुष्कर बंगल्याचे मालक यांनी अंबड पोलीस स्टेशन येथे लोंढे टोळीने पुष्कर बंगला जबरदस्तीनं बळकावल्याची तक्रार दाखल केली घटनेचा तपास करून अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी घटनेचा तपास करून पुष्कर बंगला सील करण्यात आला लोंढे पिता पुत्र आणि त्यांचे सहकारी सनी विठ्ठलकर व निखिल कुंभज यांनी खुटवट नगर नाशिक येथील फिर्यादी यांचा पुष्कर बंगला दोन हजार एकवीस मध्ये भाडितत्वावर घेतला सदर बंगल्यावर चोला मंडलम कंपनीचे एक कोटी सत्तर लाख रुपये कर्ज असल्याचा फायदा घेऊन लोंढे पिता आणि सह आरोपी यांनी बंगल्याचे मालक फिर्यादी यांना व धमकावून दहशत निर्माण करून बंगल्यावर कब्जा मारला लोंढे पिता पुत्र यांच्या दहशतीला बळी पडणारे कुटवड नगर कामठवाडा येथील पुष्कर बंगल्याचे मालक फिर्यादी यांनी आठ ऑक्टोबर रोजी लोंढे पिता पुत्र आणि सनी विठ्ठलकर व निखिल कुंभज यांच्या विरुद्ध अंबड पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असता सदर प्रकार खंडणी जबरदस्ती दहशत निर्माण करून बंगल्यावर कब्जा केल्याचे लक्षात येताच अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशांवे सदर बंगला हा सील करण्यात आला ही कारवाई अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार गुणी शोध पथकाचे पोलीस निरीक्षक विलास पडोळकर पोलीस उपनिरीक्षक फुल पगारे व इतर पोलीस कर्मचारी यांनी पुष्कर बंगला येथे जाऊन अधिक तपास करून बंगला सील करण्यात आला अशी माहिती अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगविंद्र सिंग राजपूत यांनी प्रसार माध्यमांना दिली आठ तारखेला पोलीस स्टेशन अंबड येथे तक्रारदारांनी तक्रार दिली होती की त्यांचा जो बंगला आहे पुष्कर त्रिमूर्ती चौकातला तो, तो बंगला प्रकाश लोंडे त्यांचे दोन मुलं भूषण लोंढे दीपक लोंढे आणि त्यांचे सोबत काम करणारे सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम यांनी दमदाटी करून तो बळकावला होता त्या ठिकाणी निखिल आणि सनी विठ्ठलकर यांची फॅमिली राहत होती तक्रार घेतल्यानंतर शहाने शाह केली तक्रारदार यांच्या मिसेस मयच झालेल्या होत्या त्यांच्या नावावर तो बंगला होता आणि तो बंगला त्यांनी बेकायदेशीर कब्जा केला होता त्याला वेळोवेळी धमकवला होतं त्याच्याकडून दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली होती त्या बदल्यात ते बंगला खाली करणार होते परंतु ते फिर्यादी वारंवार जात होते पण फिर्यादीला ते दमदाटी देत होते त्यांनी कंटाळून तक्रार दिली तक्रार दिल्यानंतर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही पुढची प्रोसेस केली पुढच्या सदरचा बंगला जो आहे तो वॅकेट करण्यात आलेला आहे आणि सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे त्याच्यावर आम्ही नोटीस वगैरे इश्यू केलेले आहेत की त्या ठिकाणी कोणी आघाडी करू नये म्हणून जे राहत होते दोन कुटुंब राहत होते ते सुद्धा त्यात आरोपी आहेत वास्तविक पाहता त्यांना सुद्धा माहित होत की हा बंगला बळकावलेला आहे त्या ठिकाणी सुरुवातीला प्रकाश लोंढे आणि त्यांच्या दोघ मुलांनी कार्यालय स्थापन केलं संपर्क कार्यालय केलं होतं त्या ठिकाणी परंतु काही तो कार्यालय त्यांनी तिथे स्थापन केल्यानंतर हे जे दोन आरोपी आहेत सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम ते या दोघांना तिथे त्या ठिकाणी वास्तव्यासाठी राहण्यास सांगितलं ज्या ज्या वेळेस फिरायला तिथे गेले त्यावेळेस ते त्यांना फिर्यादींना त्यांनी तिथून ते हुसकावून लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्यांच्यावर पण आपण गुन्हा दाखल केलेला आहे सध्या तीन आरोपी हे एका अटक आहेत दोन आरोपी फरार आहेत त्यांचा शोध चालू आहे आवाहन करण्यात येत आहे की असे जर कोणी अजून तक्रारदार असतील किंवा ज्यांच्या प्रॉपर्टीवर मालमत्तेवर कोणी कब्जा केला असेल तर पोलिसांनी त्यांना पोलिसांशी त्यांनी संपर्क साधावा त्यांच्या त्यांना पोलिसांकडून सहकार्य केलं जाईल